जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, आजच्या या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून आपण नामांतर आंदोलनाबद्दल जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो, आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारच्या व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला मिळत राहील. तर मित्रांनो, नामांतर आंदोलन हे 1976 ते 1994 दरम्यान महाराष्ट्रात घडलेले दलित बौद्ध चळवळीचे आंदोलन होते. औरंगाबाद म्हणजेच आताचे संभाजीनगर येथील पूर्वीच्या मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव द्यावे ही प्रमुख मागणी या आंदोलनाची होती. मित्रांनो, 14 जानेवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ हा नामांतर दिवस, पण या नामांतराच्या दिवसाची वाट पाहण्यासाठी आंबेडकरीवादी जनतेला 17 वर्ष संघर्ष करावा लागला. शिक्षण हे मागासवर्गीय समाजासाठी अन्य कोणत्याही भौतिक लाभांपेक्षा सर्वाधिक महत्त्वाचा लाभ आहे. दबलेल्यांनी, पिचलेल्यांनी, मागासवर्गीय समाजाने शिक्षण घेतले तरच त्यांचा उत्कर्ष होऊ शकतो. मित्रांनो, उच्च शिक्षण हे बुद्धिजीवी वर्गाचे क्षेत्र असले तरी या क्षेत्रात गरीब व दुर्बल घटकांतल्या माणसास संधी मिळायला हवी असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्पष्ट मत होते. हजारो वर्षापासून शिक्षणापासून वंचित असलेल्या आणि निजामाच्या राजवटीत जे मागासलेपणाच्या यातना भोगत होते त्यांना शिक्षणाची संधी मिळवून देण्यासाठी 1950ला औरंगाबाद म्हणजे आताचे संभाजीनगर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मिलिंद महाविद्यालयाची स्थापना केली. मिलिंद महाविद्यालयाच्या पायाभरणी प्रसंगी श्री गोविंदभाई श्रॉफ आणि माणिकचंद पहाडिया यांच्या नेतृत्वाखाली एक शिष्टमंडळ बाबासाहेबांच्या भेटीला आले होते. बाबासाहेबांशी बोलत असताना त्या शिष्टमंडळाने आपण हे जे महाविद्यालय सुरू करत आहोत या ठिकाणी चालेल का असा प्रश्न केला. त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्गारले, येथे फक्त एक महाविद्यालय उभारून चालणार नाही तर येथे एक विद्यापीठही उभारले जावे अशी माझी तीव्र इच्छा आहे. आणि बाबासाहेबांच्या प्रयत्नाने फलित म्हणून 1958 साली मराठवाडा विद्यापीठाची स्थापना झाली. या विद्यापीठाला नाव काय द्यावे हा प्रश्न समोर आला तेव्हा महाराष्ट्र सरकारने नाव निश्चित करण्यासाठी एक समिती गठीत केली. शासन नियुक्त समितीने विचारार्थ घेतलेल्या व गांभीर्याने चर्चा केलेल्या नावांमध्ये मराठवाडा, औरंगाबाद, पैठण, प्रतिष्ठान, दौलताबाद, देवगिरी, अजिंठा, शालिवाहन, सातवाहन असे सर्व स्थळ व भूमी राज्यवाचक नावे होती. व्यक्तींची फक्त दोनच नावे सुचवली होती, छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे. यातील शिवाजी महाराजांच्या नावाने आधीच शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर येथे पुढे 1960 साली स्थापन झाले. म्हणून औरंगाबाद विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव देण्याचे राज्य विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात एकमताने ठराव 27 जुलै 1978 ला संमत करण्यात आला. महाराष्ट्रातील आंबेडकरवादी जनतेसह सर्वांनाच आनंद झाला, परंतु ह्याने काही लोकांचे पित्त कवळले. त्यांनी विद्यापीठाच्या नामांतराला कडाडून विरोध केला. या विरोधाला आंबेडकरी जनता मुळीच डगमगली नाही. नामांतराची लढाई पुढे जोमाने चालूच ठेवली. विद्यापीठाला बाबासाहेबांचे नाव मिळावे म्हणून अनेक कार्यकर्त्यांनी आपल्या बलिदानाची पर्वा केली नाही.
आंबेडकरी जनता आपल्या पित्याच्या म्हणजेच बाबासाहेबांच्या नावासाठी वाटेल ते करण्यास तयार होती. नामांतराची लढाई ही दीनदलितांच्या अस्मितेची लढाई होती. ही चळवळ म्हणजे महाराष्ट्रातील आणि देशातील सर्वात मोठी लढाई होती. या लढ्यात कित्येक क्रांतिकारक शहीद झाले, कितीतरी युवक युवतींना आपले प्राण गमवावे लागले, कित्येकांना घरादाराची राख रांगोळी झाली, कित्येक दलित आया बहिणीवर बलात्कार झाले तर काही गावात दलित वस्त्यांवर बहिष्कार टाकण्यात आला. सार्वजनिक पानवट्यावर दलितांना बंदी करण्यात आली. कित्येक गावातून दलित आया बहिणीच्या भर चौकात उघड्या नागड्या धिंडी काढण्यात आल्या. नामांतराच्या या काळामध्ये जातीयवादी नराधमांनी अत्याचाराची सीमा ओलांडली होती. पोलिसांनीही लहान बालके, स्त्री, वृद्ध पुरुषांवर बेसुमार लाठीचार्ज केला तर काही वेळा बंदुकीचाही वापर केला. खेडोपाडी अमानुष अत्याचार करण्यात आले. आईचे लेकरू आईविना पोरके झाल्यासारखी दलित बांधवाची अवस्था झाली होती. एवढे होत असतानाही धाडसी भीमसैनिकांनी कधीच माघार घेतली नाही. फक्त बाबासाहेबांच्या नावासाठी दलित बांधवांनी अनेक अन्याय, अत्याचार, जुलूम सहन केले. गावोगावी, शहरात आणि खेड्यापाड्यापर्यंत नामांतराच्या आंदोलनाची ठिणगी पडलेली होती. जिकडे तिकडे एकच नारा गुंजत होता, नामांतर झालेच पाहिजे. नांदेडमध्ये दलित पॅंथरच्या गौतम वाघमारे या कार्यकर्त्यांनी सरकार नामांतर करत नाही म्हणून स्वतःला भर चौकात जाळून घेतले. अखेरच्या श्वासापर्यंत एकच नारा होता, नामांतर झालेच पाहिजे. बाबासाहेबांच्या नावासाठी त्यांनी आपल्या प्राणाचे बलिदान केले. परभणी जिल्ह्यातील पोचीराम कांबळे यांचे हात पाय तोडण्यात आले. त्यांनाही जातीवादी सैतानांनी जर्जर करून ठार मारले. जनार्दन मवाडे, संगीता बनसोडे, सुहासिनी बनसोड, प्रतिभा तायडे, अविनाश डोंगरे, चंदन कांबळे, दिलीप रामटेके, रोशन बोरकर असे कितीतरी दलित क्रांतीवीर नामांतराच्या लढ्यात शहीद झाले. जातीवादी सरकार नामांतर करीत नाही म्हणून दलित मुक्ती सेनेचे सरसेनापती आणि लॉंग मार्च प्रणेते डॉक्टर प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांनी दलित बहुजन समाजाच्या फौज जमा करून नागपूर ते औरंगाबाद असा लॉंग मार्च आयोजित करून जिंकू किंवा मरू, जळतील नाही तर जाळून टाकू अशी आक्रमक भूमिका घेतली. लॉंग मार्च मधील निष्पाप लोकांवर इंग्रजांनाही लाजवेल अशा क्रूरपणे लाठी हल्ले केले. अश्रुधुरांच्या नळकांड्या फोडण्यात आल्या. कित्येकांना तुरुंगात डांबले. या निष्पाप दलितांचा गुन्हा काय तर आपल्या पित्याचे बाबासाहेबाचे नाव विद्यापीठाला द्यावे ही मागणी. ज्यांनी दीनदलित पिचलेल्या आणि उच्चभ्रू समाजाने वाळीत टाकलेल्या समाजातील माणसाला माणूसपण मिळवून दिले, जगण्याचा हक्क दिला, त्या उत्तरदायित्वापोटी बाबासाहेबांचे नाव विद्यापीठाला द्यावे ही रास्त व न्यायपूर्ण मागणी गुन्हा ठरून अमानुष वागणूक देणाऱ्या निषेध केला पाहिजे. तत्कालीन मुख्यमंत्र्याला समजले की बाबासाहेबांची ही लेकरे बाबासाहेबांसाठी प्राण द्यायलाही मागे पुढे पाहत नाहीत. जर यांचा संयमाचा अंत झाला तर हेच लोक दुसऱ्यांचा प्राण घ्यायलाही मागे पुढे पाहणार नाहीत. त्यावेळी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून एकच आवाज होता, नामांतर, नामांतर, नामांतर. चारही बाजूने सरकारच्या नाड्या आवडल्या जात होत्या. त्यांच्यासमोर नामांतराशिवाय पर्याय उरला नाही. 17 वर्षाच्या कडव्या संघर्षानंतर शेवटी सरकारला माघार घ्यावी लागली. 14 जानेवारी 1994 मध्ये मराठवाडा विद्यापीठाची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठा विद्यापीठ औरंगाबाद असा नाम विस्तार करण्यात आला. ज्या महामानवाने देशाची राज्यघटना लिहिली, मराठवाड्यात उच्च शिक्षणासाठी विद्यापीठ असावे ही सर्वप्रथम कल्पना मांडली, त्या महापुरुषाचे नाव विद्यापीठाला देण्यासाठी 17 वर्ष संघर्ष करावा लागला. नामांतर झाले, परंतु अर्धवट नामांतर झाले.
ही खंत आजही भीमसैनिकांच्या मनात आहे. विद्यापीठाचे पहिले नाव मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद असे होते. नामांतरानंतर डॉ.बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद एवढेच झाले. मित्रांनो, नामांतराची लढाई ही प्रतिकात्मक सामाजिक समतेची लढाई होती. 14 जानेवारी 1994 पासून डॉ.बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे प्रवेशद्वार हे आंबेडकरी समाजाच्या प्रेरणास्थान बनले आहे. दरवर्षी 14 जानेवारी याच दिवशी आंबेडकरी जनता डॉ.बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या प्रवेशद्वार पुढे नतमस्तक होतात. मित्रांनो, नाममात्र शुल्कात उच्च शिक्षण देणारे देशातील पहिले विद्यापीठ आहे. मराठवाडा, विदर्भ, खानदेश भागातील शेतकरी, शेतमजूर, दलित, कष्टकरी वर्गातील विद्यार्थ्यांची शैक्षणिक भूमी म्हणून विद्यापीठाने नाव लौकिक मिळवला व लाखो विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण देऊन त्यांच्या आयुष्याला आकार दिला. मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. परत भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.